तर हॅलो गाईज, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. इथे मी आणि शीतल नाकोडामध्ये गेलेलो, कारण की आम्हाला तिथे घ्यायची होती साडी. आणि तुम्ही बघू शकता, एवढा सारा ढिगारा होता, त्यातनं एक साडी आम्ही सुंदर अशी परचेस केली. त्यानंतर ना आम्ही गेलो शर्ट पीस आणि पॅन्ट पीस घेण्यासाठी. सो आम्ही ते कट करून घेतलं आणि नंतर ना एक ड्रेस मटेरियल वगैरे बघायचा होता. सो अशी सारी शॉपिंग होती आमची. नंतर ना बॅग हाऊसमध्ये गेलो, तिथनं एक बॅग परचेस केली आणि एवढी सारी शॉपिंग घेऊन आम्ही घरी निघालो. त्याचसोबत इथे जिलेबी पण घ्यायची होती आम्हाला फ्रेशवाली. तर इथं आलेली प्रगती, म्हणजेच माझी बहीण ही. तर ती बहीण म्हणजे ती मामी बहीण आहे माझी, म्हणून आम्ही तिला चिडवतो मेवणी या नात्याने. सो ती आलेली. सो ती लग्नानंतर पहिल्यांदाच घरी येणार होती आपल्या. सो त्याचीच सगळी जंगी तयारी चालली होती आमची. तर आमच्याकडे वेळ खूप जास्त कमी होता. आम्ही जॉबवरनं येऊन मग आमची थोडीशी धावपळ झाली, पण ठीक आहे. इथे ती आलेली, ती वाट पाहत होती आमची. ती आम्ही याच्या आधीच अर्धा तास घरी पोहोचलेली आणि त्यांचं चहापाणी वगैरे झालेला. नंतर ना इथं ती आमची वहिनीबाई म्हटल्यावर आम्ही तिलाच कामाला लावलं आणि तिची थोडी मज्जा घेत होतो. आणि ह्या भुर्जीच्या बाबतीत एक सीन झालता की चौघींनी मिळून आम्ही तीन अंड्यांची भुर्जी बनवलेली. त्याच्यामुळे ते चर्चासत्र रंगलं होतं आमचं आणि खूप जास्त मस्ती पण इथे चाललेली. त्याचसोबत बाकीच्यांसाठी चिकनचा रस्सा आणि सुकं चिकन होतं. सो इथे शीतल सगळ्यांना ताटं करण्यासाठी घेतलेलं. नंतर आम्ही सगळे एकत्रच बसलो जेवायला, जे की पुढील प्रमाणे तुम्हाला दिसेल. सो सुकं चिकन, चिकनचा रस्सा, सलाड, भाकरी, चपाती आणि इंद्रायणी तांदळाचा मऊ असा भात. त्यासोबत बिग बॉसचा पहिला दिवस होता. सो ते बघता बघता आम्ही सुंदर असा जेवणाचा आस्वाद घेतला. नंतर ना आपल्या मराठी धर्मामध्ये तुम्हाला माहितीच आहे, आपल्या घरी कोणी पाहुणे आले तर त्यांचं आदरातिथ्य केलं जातं. सो हेच ते चालू होतं, ओटी भरण वगैरे, कारण की सवाशीण पहिल्यांदाच घरी आली होती आफ्टर मॅरेज. सो ही आहे खरं तर म्हणजे मामाची मुलगी लागते, पण आम्ही म्हणजे मी तिला आता वहिनी वहिनीच करते, कारण की नात्याने मामाची मुलगी आपण सून करून घरी आणू शकतो म्हणून. सो इथं तिला खूप त्रास दिला मी. तुम्ही पुढे बघू शकता, तिची सुंदर अशी ओटी भरली आणि ती ड्रेस घालून आली, त्यामुळे तिला असं नंदा असल्यासारखं टॉन्ट मारणं वगैरे सुरू होतं. आणि आता पुढे बघा, तिची एवढी मजा घेतली मी की तिला पाया पडायला लावलं. आली तेव्हा पण ती पाया पडली होती, पण ते कॅप्चर झालं नव्हतं. पण ओटी भरल्यानंतर पण पाया पडायला लागतं आणि नंदांचा मान मोठा असतो. सो वहिनीला त्रास देणं हे आमचं कर्तव्य आहे. तशा आम्ही खूप खडूस नंदा नाही आहेत, पण आम्ही तिघीजणी सोबत होतो, म्हणजे मी, शीतल आणि प्रगतीची नणंद, जी आता आमची बहीणच झाली आणि खूप छान मैत्रीण पण. सो आम्ही तिघींनी मिळून तिला खूप वैताग दिला. सोबतीला दादा आणि माझा भाऊ प्रतीक ते पण होते आणि मम्मी पण आमची साईड घ्यायला. मग काही सासूरवासनीसारखं तिला वैताग दिला खूप जास्त. मस्तीचा पार्ट आहे, सिरियसमध्ये असं काही होत नाही. आमच्या घरांमध्ये सुनांना मुलीसारखंच वागवलं जातं. पण मग इथे असं तिला छळलं खूप जास्त आणि मज्जा ती पण आवडीने सगळ्या गोष्टी करते, म्हणून आम्हाला पण तिला छळायला जास्त मज्जा येते. नंतर न म्हटलं आता शीतलच्या आणि बाकी सगळ्यांच्या पण पाया पडायचं. सो इथे तिला सगळ्यांच्या पाया पडायला मी इथं वाकवलं आणि मम्मीला लय हसू येत होतं, मी तिला त्रास देत होते तर. सो असं भेट होती आमची, पण खूप क्वालिटी टाईम स्पेंड केला आम्ही थोडाच वेळ. नंतर ही आहे दिव्या, जी तिची नणंद आहे. ही पण ब्लॉगर आहे. यूट्यूबला तिचा रेसिपी विथ दिव चॅनल आहे, तुम्ही नक्की तिकडे जाऊन तिला फॉलो करा. खूप छान छान रेसिपीज ती खाऊ घालते घरच्यांना बनवून आणि तुम्हालाही खूप छान छान आयडिया मिळतात तिथून. सो नक्की तिला फॉलो करा. आणि ती आता आमची बहीण झाली आहे, त्याचसोबत एक खूप जास्त छान मैत्रीण झाली आहे. आणि हा आहे दादा, इथं त्याचं आणि गणशूचं खेळणं चाललेलं. दादा म्हणजे प्रगतीचे हजबंड. तर तो इथे गणशूला खूप साऱ्या गेम्स वगैरे शिकवत होता आणि त्यांचं सुंदर असं बॉन्डिंग बनलेलं. सो बायकांचं माहिती आहे ना कसं असतं, निघालं तरी लास्ट मोमेंटपर्यंत गप्पा सत्र हे कधी संपत नाही. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Till then bye.